आठवतोय का लहानपणात आपले आई वडील नेहमी सांगायचे, जास्त जवळ बसून टीव्ही नको बघू, चष्मे लागतील. आणि आजची रियालिटी काय आहे माहीत आहे मित्रांनो? चष्मे लागले. करोडो लोकांना चष्मे लागले. लहान मुलं, मोठाली माणसे, म्हातारी माणसे, सगळ्यांना चष्मे लागले. आज भारतामध्ये चष्मे लागण्याचे प्रमाण झपाट्याने वाढत आहे. मागील वीस वर्षापूर्वी चष्मे लागण्याचे प्रमाण होतं ते होतं चार पॉईंट पाच टक्के, तर तेच प्रमाण आज जाऊन एकवीस टक्क्याच्या वरती गेलेलं आहे. आणि असा अंदाज वर्तवला जातो की येणाऱ्या पंचवीस वर्षामध्ये जवळजवळ पन्नास टक्के लोकांना चष्मे लागतील. पण येथे मित्रांनो, हे प्रमाण एवढे झपाट्याने का वाढत आहे? काय कारण असेल यामागे आणि काय परिणाम होऊ शकतात मानवावरती या चष्म्या लागण्याचे? या सगळ्या प्रश्नाची उत्तर आज आपण टप्प्याटप्प्याने या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला आज या सगळ्या प्रश्नांना एक एक करून समजून घेऊया. चष्मा लागण्याचे कारण समजून घेण्यासाठी आधी दूरदृष्टीता व निकटदृष्टीता या दोन गोष्टी समजून घेऊया. येथे साधारणतः विचार केला तर दूरदृष्टीता या आजारामध्ये तुम्हाला जवळील वस्तू स्पष्ट दिसत नाहीत, तर तुम्हाला लांबच्या वस्तू स्पष्ट दिसतील, जसे पुस्तक वाचणे, लिहिणे इत्यादी. याच उलट जर तुम्हाला निकटदृष्टीता हा दोष असेल तर जवळील वस्तू स्पष्ट दिसतील, पण दूरच्या वस्तू स्पष्ट दिसणार नाहीत. समोरून कोण येत आहे हे ओळखता तुम्हाला येणार नाही. आता अशी वेळ आलीच तर आपण डॉक्टरकडे जातो व यावेळेस डॉक्टर आपल्याला चष्मा वापरायला सांगतात. या चष्मा वापरायच्या प्रमाणात काही काळात झपाट्याने वाढ होत आहे. मग हे चष्मे लागतात का? यासाठी शास्त्रज्ञांनी अनेक प्रयोग करून बघितले, अनेक सिद्धांत मांडण्यात आले. जसजसा काळ लोटत गेला तस तशा नवनवीन थेअरी आल्या. चला याच थेअऱ्यांना समजून घेऊया. Theory number one, D N A theory. ही सगळ्यात पहिली थेअरी होती. या थेअरीमध्ये शास्त्रज्ञांच्या असे लक्षात आले की जर तुमच्या फॅमिलीमध्ये तुमचे वडील, तुमचे आजोबा, तुमची आई इत्यादी कुटुंबातील लोकांना जर चष्मे लागले असतील तर तुम्हाला आपोआप चष्मे लागतील. म्हणजेच येथे तुमच्या डीएनए नुसार तुम्हाला चष्मे लागत आहे असे या थेअरीचं म्हणणं होतं. परंतु काही काळानंतर ही डीएनए थेअरी हळूहळू खोटी ठरू लागली. त्यावेळेस अलास्कामध्ये एक सर्वे करण्यात आला. या थेअरीमध्ये असे आढळून आले की जे वयस्कर लोक होती त्यांना चष्मे लागलेले नाहीत, परंतु जी आता तरुण पिढी आहे त्या सगळ्यांना चष्मे लागत चाललेले आहेत. मग जी पहिली थेअरी होती की डीएनए थेअरीनुसार चष्मे लागतात, तर मग हे आता जे तरुण वर्ग आहे त्यांना जास्त चष्मे का लागतात? येथे जेव्हा अलास्कामधील लोकांचा सर्वे केला गेला त्यावेळेस जवळजवळ पन्नास टक्के तरुणांना चष्मे लागले होते. एवढ्या जास्त प्रमाणात तरुणांना चष्मे लागल्यामुळे येथे डीएनए थेअरी खोटी ठरू लागली आणि येथे जन्म झाला थेअरी नंबर टू चा, आणि ती म्हणजे नियर वर्क थेअरी. या थेअरीनुसार शास्त्रज्ञांच्या अशा लक्षात आले की जेवढे अभ्यासू, नेहमी पुस्तक वाचणारे, नेहमी पेपर वाचणारे लोक होती त्यामध्ये चष्मा लागण्याचे प्रमाण जास्त होते. ब्रिटिश शास्त्रज्ञांनी सुद्धा या थेअरीचा अभ्यास करण्यासाठी ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी व ऑक्सफर्ड मिलिटरी स्कूल यामध्ये कंपॅरिझन केलं. या कंपॅरिझनमध्ये त्या डॉक्टरांच्या लक्षात आले की ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये चष्मा लागण्याचे प्रमाण खूप जास्त होते ॲज कम्पेअर टू मिलिटरी स्कूलमध्ये शिकणारे विद्यार्थी. मित्रांनो, ही तीच थेअरी आहे जे आपले पालक म्हणायचे, जास्त जवळ बसून टीव्ही बघू नको, मोबाईलमध्ये डोकं घुसवून सारखं सारखं बघू नको, डोळे खराब होतील, चष्मे लागतील.
आणि आज सुद्धा अनेक जण याच थेरीला खरं समजत आहेत. पण मित्रांनो, पुढे जाऊन हळूहळू ही थेरी सुद्धा थोडीशी खोटी ठरू लागली, ज्यावेळेस तिसरी थेरी जगासमोर आली आणि ती थेरी म्हणजे आउटसाइड थेरी. या थेरीनुसार मुलांना चष्मे लागतात ते टीव्ही किंवा मोबाईल जास्त बघितल्यामुळे नाही, तर ते लागतात घरातून जास्त बाहेर न पडल्यामुळे. जेवढे जास्त आपण घरामध्ये बसून राहू, घरामध्येच बसून कोणतंही काम करू, त्यावेळेस आपल्याला चष्मे लागण्याचे प्रमाण हे सर्वात जास्त आढळून आले. याच्याच उलट आपण जेवढे घराबाहेर काम करू, जेवढे घराबाहेर राहू, तेवढे चष्मे लागण्याचे प्रमाण कमी आढळून आले. या थेरीचा सखोल अभ्यास करण्यासाठी दोन हजार सात मध्ये कॅलिफोर्नियामध्ये काही मुलांवरती स्टडी करण्यात आला. या स्टडीमध्ये शास्त्रज्ञांना असे आढळून आले की जी मुलं घरात राहून स्टडी करत होते, घराबाहेर पडत नव्हती, त्या मुलामध्ये चष्मे लागण्याचे प्रमाण खूप जास्त आढळले. याच्याच उलट जी मुलं घराबाहेर मैदानात खेळत होती त्या मुलामध्ये चष्मे लागण्याचे प्रमाण खूपच कमी आढळले. याच थेरीवरती दोन हजार आठ मध्ये सिडनीमध्ये अजून एक स्टडी करण्यात आला. यामध्ये शास्त्रज्ञांनी चार हजार मुलांचे निरीक्षण केले. या थेरीमध्ये सुद्धा शास्त्रज्ञांना पहिल्या थेरीसारखाच निष्कर्ष आढळून आला. यानुसार जेव्हा लोक घराबाहेर निघत नाहीत, घरात बसूनच काम करतात, त्यावेळेस लोकांमध्ये चष्मे लागण्याचे प्रमाण सर्वात जास्त आढळून आले ॲज कम्पेअर टू जी लोक घराबाहेर राहून काम करतात. मग असे का होते? काय कारण असेल या गोष्टीला की घरात बसून जी लोक काम करतात त्यांना जास्त चष्मे लागतात? या गोष्टीसाठी सर्वात महत्त्वाचं कारण आढळून आलं ते सूर्यप्रकाश. आपल्या डोळ्यांना चांगलं राहण्यासाठी जवळजवळ दहा हजार लक्स उजेडाची गरज असते. लक्स हे एक प्रमाण आहे उजेडाला मोजण्याचं. आता हा दहा हजार लक्स उजेड कुठे आढळतो? तर ज्या वेळेस सूर्य उगवतो, दिवसाचा उजेड असतो, त्यावेळेस साहजिकच दहा हजार लक्स उजेड असतो. परंतु जेव्हा आपण घरात बसून काम करतो तेव्हा एक हजार लक्स उजेड सुद्धा नसतो. जरी आपण ठरवलं की घरामध्ये वीस तीस लाईट लावू व दहा हजार लक्स उजेड तयार करू, परंतु मित्रांनो हे शक्य होणार नाही. जरी पन्नास साठ लाईट लावल्या तरी एक हजार लक्स उजेड सुद्धा घरामध्ये आपण तयार करू शकत नाही. त्याचबरोबर एवढ्या लाईट लावल्यामुळे एका रूममध्ये खूप मोठ्या प्रमाणात उष्णता तयार होईल व त्या रूममध्ये काम करणं खूप कठीण होईल. आता येथे काही लोकांना वाटू शकते की कशासाठी एवढा खटाटोप करायचा, चष्मेच तर लागणार आहेत, काय एवढं त्यात, लावून घेऊ चष्मे. पण मित्रांनो, ही एवढी साधी गोष्ट आहे का? तर मुळीच नाही. चष्मे लागल्याने अनेक समस्या निर्माण होतात. त्यामध्ये भविष्यात येणारी सर्वात मोठी समस्या आज चीनमध्ये आपल्याला बघायला मिळते. चीनमध्ये जवळजवळ नव्वद टक्के लोकांना चष्मे लागलेले आहेत. आज चीनची परिस्थिती अशी झालेली आहे की त्यांना विमानाचा पायलट शोधणं खूप कठीण जात आहे, कारण पायलट होण्यासाठी डोळ्यांचा कोणताच आजार नसणं गरजेचं असतं. त्याचबरोबर मैदानी जे खेळ खेळले जातात, क्रिकेट, फुटबॉल, कबड्डी इत्यादी खेळामध्ये सुद्धा खेळाडूचे डोळे चांगले असणे गरजेचं असतं. त्याचबरोबर जेव्हा आपल्याला चष्मा लागतो तेव्हा तो केअर करणं खूप कठीण असतं आणि जर एखाद दिवस आपण चष्मा विसरलोच तर तो पूर्ण दिवस आपण अनकम्फर्टेबल फील करत असतो. त्यामुळे मित्रांनो, चष्मा लागू नये म्हणून जास्तीत जास्त घराच्या बाहेर पडा, जास्तीत जास्त वेळ सूर्यप्रकाशामध्ये घालवा, जेणेकरून दहा हजार लक्स ब्राईटनेस तुमच्या डोळ्यांना मिळेल. मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.